संपूर्ण घर मध्यरात्रीपासून पाण्यानं वेढलेलं होतं. उपाशी पोटी हे चौघे जण कुणाच्या तरी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये होते. मित्र हो, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मंत्री आणि राजकीय नेते पाहणीचा आणि मदतीचा केवळ फार्स करीत असतात. मागे एकदा भाजपाचे एक मंत्री पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी हसत खेळत नौका विहार केल्याची मोठी चर्चा झाली होती. मोठा त्यावर वाद सुद्धा झालेला होता. राजकारणातील अनेक नेत्यांची अशी नाटकं आपण पाहिलेली आहेत. लोकांचे जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणं किंवा स्वतःच्या जीवाची बाजी लावणाऱ्या एका खासदाराची आता मोठी चर्चा होऊ लागली आहे. हे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर. धाराशिव इथले उद्धव ठाकरे शिवसेनेचे हे खासदार. सर्वसामान्यांच्या अडचणीमध्ये व्यक्तिगतरित्या धावून जाणारे खासदार म्हणून या ओमराजे निंबाळकर यांचा या आधीपासूनही लौकिक आहे. आता तर त्यांनी थेट आपल्या जीवाचीही बाजी लावली. परांडा तालुक्यातील वडनेर इथं एक कुटुंब पुराच्या पाण्यामध्ये अडकलं. एकाच कुटुंबातील एक आजी, 2 वर्षाचा मुलगा आणि 2 व्यक्ती स्वतःच्याच घरामध्ये पुराच्या वेढ्यात अडकून पडली. संपूर्ण घर मध्यरात्रीपासून पाण्यानं वेढलेलं होतं. उपाशी पोटी हे चौघे जण कुणाच्या तरी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये होते. प्रशासनाबरोबरच ही माहिती खासदार ओमराजे निंबाळकर यांना मिळाली. एनडीआरएफच्या टीमसह स्वतः ओमराजे निंबाळकर घटनास्थळी धावून गेले. बघा, वरून कोसळणारा पाऊस आणि पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग, 4 जीव मृत्यूच्या उंबरठ्यावर. खासदार ओमराजे निंबाळकर हे केवळ सूचना करत थांबले नाहीत. काठाकाठावरून फक्त ते आपल्या राजकीय स्वार्थ साधत राहिले नाहीत. पुराच्या पाण्यात त्यांनी स्वतःच उडी घेतली. एका कुटुंबाच्या जीवासाठी त्यांनी स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घातला. एनडीआरएफच्या पथकाला मदत करीत त्यांनी या चौघांचे जीव वाचवले. अंधारी रात्र होती, पाऊस धोधो कोसळत होता, पुराच्या पाण्याचा वेग वाढतच होता. अन्न पाण्याविना 4 जीव मदतीची वाट पाहत मृत्यूच्या साक्षात उंबरठ्यावर उभे होते. खासदार ओमराजे निंबाळकर हे मदतीचे नाटक करीत काठावर थांबलेले नव्हते. त्यांनी स्वतःला पुराच्या पाण्यामध्ये झोकून दिलं आणि एका कुटुंबातील 4 जणांचा जीव त्यांनी वाचवला. लोक म्हणाले, ओमराजे निंबाळकर यांना मत दिलं, आमच्या मताचं खऱ्या अर्थानं चीज झालं.
आपण चुकीच्या व्यक्तीला मतदान केलं याचा पश्चाताप करणारे लाखो करोडो मतदार आपल्याला भेटतील. आमच्या मताचं चीज झालं असं सांगणारे मतदार मात्र दुर्मिळच. त्यांचा मदतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि निंबाळकरांच्या कौतुकाचं सोशल मीडिया भरभरून गेला. असा खासदार पुन्हा होणार नाही, दादांना मतदान केल्याचं समाधान मिळालं, अशी मदत करणारा पहिलाच लोकप्रतिनिधी, धाराशिव जिल्ह्याचं खरंच नशीब, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या सोशल मीडियावर उमटल्या. मित्रांनो, तुमच्याही प्रतिक्रिया जरूर द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.